मार पोरी, मार, मार पोरी, त्या बापाला कडकडून मिठी मार. ए पोरी, हा तुमचा बाप पोरीनो. ए, बाप, त्या बापाच्या डोळ्यात अश्रू खोटे आहेत का मला सांग. या बापाच्या अश्रू खोटे पोरीनो, अशा बापाला तुम्ही लाचार का? अशा पोलीस पोरी, पोलीस स्टेशनला तुझा बाप ग हंबरडा फोडत असतो की ग, साहेब साहेब, माझ्या पोरगीला, माझ्या पोरगीला शोध. हा बाप आहे बघ पोरी तुझा, तुझ्या लढणारा, तुझ्यासाठी हंबरडा फोडणारा हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे पोरी. ए सांग मला पोरी, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हत्तीसारखा ढळा ढळा रडणारा हा बाप खोटा आहे का पोरी? ए पोरी सांग, तुझ्या बापाला लाचार झालेलं तुला बघवल का ग? कुठला तर हरामखोर कुत्रा येतो ग. ए कुठला तर हरामखोर कुत्रा 2 महिन्यासाठी येतो की ग, आणि ग तुझ्या हत्तीसारख्या बापाच्या तोंडावर थुकायला लावतो. तुझा बाप असा गरीबासारखा उभा असतो. ए दीदी, अगं तू आमची आहे, चल की ग, तुला पोरगा देतो की ग, चांगला बघू की ग चांगलं. ए दीदी शिक की ग दीदी. ए पोरीनो, या बापावर केस करणार तुम्ही? मला सांगा, या बापावर केस करणार काय हरामखोरानं? ए या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. ए नालायक हरामखोर, कोणाला ओळखत नाहीस रे? बापाला, त्या आईला ओळखत नाहीस? अगं लहानपणी गावाच्या चौकात कोणी एखादा भजी दिला तर मुठीतनं घेऊन घरापर्यंत येत होता, तुला शोधून काढत होता, तुझ्या मुखामध्ये घालत होता. त्या बापाला ओळखत नाहीस आणि यो हरामखोर कुठला कुत्रा आला ज्याच्याबद्दल तुला काहीच माहिती नाही. त्या हरामखोरासाठी बापाला म्हणतीस ह्याला मी ओळखत नाही. कसं जगायचं ग त्या बापानं? हे मला सांग ग पोरी, हे तुला 9 महिने इथं आईनं ठेवलेलं असतं आणि त्या आईकडे बघत सुद्धा नाही. पोलीस स्टेशनला तुझी आई चक्कर येऊन पडते की ग. तिथं बोंबलत असते की साहेब तुम्ही तर सांगा की हो, माझ्या पोरगीला सांगा की. या हरामखोरानं तेव्हा पोलिसांना सांगता या आई बापापासून आम्हाला धोका आहे म्हणून. ए हरामखोर, आणि आई बापावर केस दाखल करून चालला. अगं एक कार्टे, 1 वर्षाची होतीस, अंगणात खेळत होतीस, ठेच लागून पडलीस, अंगठा फुटला ग, बापानं सगळं घर डोक्यावर घेतलं की ग, उचलून ग.
ए शेवटचा 1 मिनिट, कोणाकोणाचे पप्पा आहेत जरा हात वरती करायचा आहे. कोणाकोणाचे हे पप्पा आहेत माझ्या समोर आलेले, हात वरती करायचा आहे. आणि सगळ्या पोरीने जागेवर उभं राहायचं आहे. चाल जागेवर उभं राहा, चाल जागेवर उभं राहा. कोणाकोणाचे हे पप्पा माझ्या समोर आले, सगळ्या पोरीने जागेवर उभं राहायचं आहे. आणि इथं माझ्या समोर यायचं, इथं ये, चाल चाल का जागा काढत इथं यायचं आहे माझ्या समोर. एक चाल लवकर इकडे चाल, इथं ये माझ्या समोर ये, चाल.
कर, लांब कर. आज नाही तर परत कधीच नाही पोरीनं. आज शपथ घ्यायची वार, एक ही पोरगी आपल्या आई बापाला आता पोलीस स्टेशनला उभं करणार नाही. आज नाही तर परत कधीच नाही. हा, हे राष्ट्र आहे पोरी, या राष्ट्राला तुझी गरज आहे बघ पोरी. चाल चाल इकडं, चाल माझ्या समोर ये, चाल इकडं, चाल इकडे ये माझ्या समोर. आज ऐतिहासिक बदल झाला पाहिजे. अखंड महाराष्ट्राने हे बघितलं पाहिजे, अखंड महाराष्ट्रानं. आज नाही तर परत कधीच नाही. हा, इकडे बघ, चाल. ए, आता ऐका ग पोरीना, काय सांगतोय ऐका, नीट ऐकायचं रे. आता मेल्यानंतर बापाला जाळतात. ए हरामखोर, ऐका. आगा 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 आगा, ऐका. ए पोरांना ऐका, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर पोरानो, तुमच्यामुळे तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली, जिवंतपणी आई बापाची चिता रोज जळत असते आणि त्याची रोज आपण अग्नी देत असतो. आणि हात जोडून लय वाईट असतंय. नीट ऐकायचं रे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ए इकडे बघ, हजारो लोक, 20,000 लोकांना मी सांगतोय आज. ए, ऐतिहासिक गर्दी आहे या नगरीमधली. ऐक, कारण आता बदल अपेक्षित आहे बघा मला. इकडे बघ, हे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती पोरीनं, तर बुद्ध नसते, छत्रपती नसते, महावीर नसते, कबीर नसते, तू नसतीस, मी नसतो, ए हा माझं लेकरू नसतं बघ, कोणच नसतं. पण ऐका ग, ए, आम्ही आईकडे पळत पळत जातो, आईकडे पळत पळत जातो ना आईला म्हणतो, आई मला असं झालं, तसं झालं. आपल्यासाठी आपली आई ढळा ढळा रडते आणि आपल्याला आजपर्यंत असं वाटलं की आपल्यासाठी आपली आईच रडली. पण पोरीनो, खरं सांगू का, आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव पोरी बाप आहे. पोरी, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे.